आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील संघर्ष समिती आणि सर्व शेतकरी बांधवांकडून विविध मागणीसाठी भव्य मोर्चा पीक संरक्षण सोसायटी कार्यालयापासून शेतकरी हिताच्या घोषणाबाजीने तहसील कार्यालयामध्ये काढण्यात आला. एक तास ठिय्या आंदोलन करीत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. सदर निवेदनातून शिंदखेडा गावापासून जुना अमळथे रस्ता, जुना चौगाव रस्ता आणि शिंदखेडा शहरापासूनचे शिंदखेडा शिवारातील शेती संबंधी उपरस्ते आणि मुख्य रस्त्यांचे अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. या वर्षाचा पावसामुळे रस्त्यांची अवस्था तर फारच खराब झाली. अनेक वर्षांपासून या रस्त्यांची डागडुजी देखील करण्यात आलेली नाही. यामुळे अनेक लहान मोठे अपघात होत असतात. तसेच हे रस्ते शेतीशी संबंधित असून शेती कामासाठी शेतकरी बांधवांची सतत वर्दळ सुरू असते. परंतु रस्ते खराब असल्याने ट्रॅक्टर, बैलगाडी धारक शेतकऱ्यांचे आणि शेतात जाणाऱ्या मजुरांचे खूपच हाल होत असतात. शेतकरी बांधवांची शेती करणे खूपच अवघड झालं आहे. रस्त्यामुळे काही शेतकरी बांधवांची शेती तशीच पडली. यामुळे शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. रस्त्याच्या मध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत. शेतकरी बांधवांना शेती मशागत करण्यासाठी कसं जावं हा मोठा प्रश्न उभा राहिला. तरी महाशय साहेब, शेतकरी बांधवांच्या निवेदनाची दखल तात्काळ घेऊन आपण शासनाला कळवावं. तसेच शेतकरी संघर्ष समितीच्या आणि शेतकरी बांधवांच्या मागण्या, नुकसानग्रस्त पिकांचे तातडीने पंचनामे करा. शिंदखेडा परिसरात झालेल्या अवकाळी पावसाने बळीराजाचे मोठे नुकसान केले असून हाती आलेले पिके डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. अवकाळी पावसामुळे कापूस, मका, ज्वारी, बाजरी आदी काढणीवर आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे या नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि योग्य मोबदला मिळवून द्यावा आणि सरसकट मदत द्यावी. कृषी उत्पन्न बाजार समिती शिंदखेडा येथे शेतकरी बांधवांच्या शेतीमाल विकण्यासाठी शेड उभारणी करावी, अशा विविध मागणीच्या निवेदनातून मागणी केली. यावेळी शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष विजय चौधरी उर्फ नाना चौधरी, उपाध्यक्ष दिलीप आधार पाटील, अशोक परदेशी, गजानन भामरे, श्यामकांत देसले, दत्तात्रय देसले, संतोष देसले, यादव मराठे, भूषण मराठे, सुनील बडगुजर, रमेश मराठे, गजानन पाटोळे, ईश्वर सोनवणे, मधुकर ठाकूर, भगवान राजपूत, मनोहर भामरे यांसह शेकडो संख्येने शेतकरी मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
तर्फे आज भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. आम्ही त्या आमच्या ज्या प्रमुख ज्या मागण्या आहेत चार, त्या मी तहसीलदार साहेबांना आता अर्ज दिले, निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन त्यांनी स्वीकारलं की लवकर तात्काळ स्वरूपात आम्ही करतो बुवा. तो आमच्या मागण्या अशा आहेत: शेती संबंधी रस्ते तयार करणे, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून सर्व स- शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी व कृषी उत्पन्न बाजार समिती शिंदखेडा येथे शेतीमाल विकण्यासाठी शेड ओटा उभा करावी, ही आमची प्रमुख मागणी आहेत. तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की हे लवकरात लवकर याची पूर्तता करण्यात मी सांगतो प्रशासनाला. आणि अजून काही शिंदखेडा तालुक्याची अतिवृष्टी या भागात मिळत मिळालेली नाही. आणि पहिली गोष्ट तर या रस्त्यासंबंधी आम्ही पाच वर्षापासून आमदार साहेबा असोत, खासदार साहेब असोत, सर्वांना तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहेत, तरी पण हे रस्त्यांची काही प्रश्न सुटत नाही. आणि आता अशी परिस्थिती शेतकऱ्यांची की हा माल शेतातून कसा आणायचा आणि कधीतच पडू द्यायचा, कारण रस्ते एवढे खराब आहेत की दोन तीनदा ॲक्सिडेंट पण झालेले आहेत, काही ट्रॅक्टर पलटी झाले, काही गाडबैल पलटी झालेत. तरी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांचा हा प्रश्न लवकर मार्ग काढण्यात यावा.
समितीच्या वतीने हा जो मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं, शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार हेक्टरी अनुदान देण्यात यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे पाणंद रस्त्याचा, शिंदखेडा शहराच्या आसपास जेवढे बी खेडेगाव आहेत तिथं रस्त्याची समस्या आहे. पाणंद रस्त्यामध्ये जर हे मंजूर झाले तर जवळपास सगळ्या ज खेडेगावाच्या समस्या सुटतील. घाट रस्त्यांच्या गावातून जाणाऱ्या लोकांना फार गैरसोय सोय होते आणि पावसाळ्यात त्यांचा जो खत बियाणं याचा पुरवठा शेतापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी या रस्त्याची समस्याचे निराकरण होणं गरजेचे आहे. तसं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर यांच्या अंडरमध्ये काही निधी उपलब्ध असतो, तर तहसीलदार साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की आम्ही पाणंद रस्त्यासंदर्भात तलाठ्यांना निर्देश देऊ आणि पाणंद रस्त्यांचं काम मार्गी लावू.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.